ज्या तालुक्याने अशिक्षित, अडाणी आणि भ्रष्ट सदस्य निवडून दिलेले आहेत त्या तालुक्यांचा विकास हा कसा खुंटतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाडा तालुका. वाडा शेजारच्या तालुक्यांमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी विकास कामांना येत असताना वाडा तालुक्याला मात्र सातत्याने डावललं जात आहे. जे विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या तीन तालुक्यांवर अक्षरशः निधीचा वर्षाव होतोय. प्रचंड निधी या तालुक्यांना दिला जातोय. जिल्हा परिषदेमधून विविध योजना तिथे राबवल्या जातात. जिल्हा परिषदमधनं विविध रस्त्यांची कामं मंजूर केली जातात. मात्र वाडा तालुक्यामधील काही झेडपी सदस्यांच्या अज्ञानीपणामुळं या तालुक्याला एक रुपयाचाही निधी मिळत नाही. काही सदस्य असे आहेत की त्यांना जिल्हा परिषद कळायला अजून 5-25 वर्ष जातील. त्यांच्या शिक्षणाचा आणि बुद्धिमत्तेचा दुरान्वय संबंध नसल्याने इतर तालुक्यातील सदस्य हे शिरजोर ठरत आहेत. म्हणजे खरं तर वाडा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे निधी यायला हवा, इथली विकास कामं व्हायला हवीत. मात्र काही सदस्य स्वतःच्या ठेक्यांसाठी तर महिला सदस्य आपल्या नवऱ्यांच्या भ्रष्टाचारासाठी तिथे भांडत असतात, त्याच्यासाठी काही पदरात पाडून घेत असतात. आता प्रत्यक्षात मंत्रालयामधून जी कामं मंजूर होतात त्याच्यामध्ये वाडा तालुक्याचा हा कधीही समावेश नसतो. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे नुकताच ग्रामविकास मंत्रालयाने निधी जिल्हा परिषदला वर्ग केलेला आहे. माझ्या हातामध्ये ती प्रमा आहे. अतिवृष्टी व पूरहानी कार्यक्रम लेखा शीर्ष 3054 2911 अंतर्गत एकूण सुमारे म्हणजे अगदी 22 कोटी 35 लाखांची 79 कामं मंजूर केलेली आहेत. आणि या 79 कामांमध्ये एकही काम हे वाडा तालुक्याचं नाही आहे. म्हणजे खरं तर हा निधी अतिवृष्टी आणि पूरहानीचा आहे. वाडा तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची अतिवृष्टी झालेली नसेल, पूरहानीही झालेला नसेल, तर झाला असेल तरी इथल्या सदस्यांना त्याची काही माहिती नसेल, तर तेवढी अक्कल त्यांच्याकडे नसेल आणि म्हणून हा निधी या तालुक्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. पण आता जेवढा काही निधी आलाय त्याच्यापैकी 59% निधी हा विक्रमगड तालुक्याकडे गेलेला आहे. म्हणजे तब्बल 6 कोटी रुपये हे विक्रमगड तालुक्याला देण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषदमधनं जी काही आता कामं होतील त्याच्यामध्ये एकही काम हे वाडा तालुक्याचं नसेल. आता झेडपीमधून जी काही कामं मंजूर होतात त्याच्यामध्येही वाडा तालुक्याला ठेंगा दाखवला जातो. विशेष म्हणजे वाडा तालुक्याला एक सभापती पद आहे, मात्र सभापती पद हे कशाशी खातात तेच माहीत नसल्याने आणि शिक्षणाचा अभाव असल्याने जिल्हा परिषदेमध्ये जे काही चालतंय ते काहीही कळायला त्यांना मार्ग नाही आहे. आणि म्हणूनच एखाद्या उच्च शिक्षित सदस्याला जर सभापतीपद दिलं असतं किंवा एखादा चांगला सदस्य जर निवडून दिला असता तर तालुक्याला न्याय मिळाला असता. मात्र सध्याची परिस्थिती काय आहे ती बघा. एकूण जो काही निधी आलेला आहे 79 कामांना, त्याच्यापैकी मोखाड्यासाठी 11 कामं 4 कोटी 50 लाख. मोखाडा हा वाडा तालुक्यापेक्षा छोटा तालुका आहे, मात्र तिथे 4 कोटी 50 लाख. जव्हारमध्ये 11 कामं मंजूर आहेत, 2 कोटी 65 लाख. विक्रमगड तालुक्यामध्ये चक्क 24 कामं मंजूर केलेत, 6 कोटीची. डहाणूमध्ये 18 कामं आहेत, 5 कोटी 5 लाख. पालघरमध्ये 13 कामं, 3 कोटी 50 लाख. तलासरीमध्ये फक्त 2 कामं, तिथे 65 लाख. वसई एकही काम नाही, 0%. आणि वाडा तालुक्यामध्येही एकही काम नाही, 0% निधी. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर वादळ वारा पाऊस झाला, रस्त्यांची वानवा आहे, तालुक्यामध्ये रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि तरीही एकही रुपयाचा निधी हा जिल्हा परिषद सदस्यांना आणता आलेला नाही. त्यामुळे तालुक्यातून अक्षरशः संताप व्यक्त होतोय. जे इतर विकास कामं जे जिल्हा परिषदेमध्ये मंजूर होतात त्याच्यामध्येही वाडा तालुक्यावर अन्याय होतोय. तालुक्यामध्ये आत्ताची जी रस्त्यांची परिस्थिती आहे ती अत्यंत वाईट आहे. ते रस्ते व्हावेत असं जिल्हा परिषद सदस्यांना वाटत नाही. आणि इतर तालुक्यांमध्ये मात्र एकाच रस्त्यांवर 10-10 वेळा निधी मंजूर होतोय. ही जी यादी आहे हीही बोगस आहे. याचीही जी कामं झालेली आहेत त्याच कामांवर हा निधी आलेला आहे. ग्रामविकास मंत्रालयाने पुन्हा पुन्हा त्याच रस्त्यांवर निधी देऊन नेमकं काय साध्य करतायत हा मोठा प्रश्न आहे. मात्र जिथे खरोखर गरज आहे त्या वाडा तालुक्यावर मात्र ग्रामविकास विभागाने अन्याय केलेला आहे. आणि जिल्हा परिषदेमध्ये भ्रष्टाचार कसा चालतो आणि कशी कामं मंजूर होतात याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यामुळं वाडा तालुक्यातील सदस्यांविरुद्ध आता संताप व्यक्त होताना दिसतोय. झेडपीने ज्या पद्धतीने काम वाटप करायला पाहिजे की कामं ज्या तालुक्यांना वितरित करायला पाहिजेत ती न करता काही ठराविक तालुक्यांना, म्हणजे नेहमीच अगदी विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि डहाणू या 4 तालुक्यांनाच न्याय दिला जातो.
ती जिथे जी कामं मंजूर होत आहेत ती कामं ही चौकशी करण्याच्या स्वरूपाची आहेत. म्हणजे चौकशी झाली तर ग्रामविकास मंत्रालयामध्ये कसा भ्रष्टाचार चालतो आणि टक्केवारी देऊन कशी कामं आणली जातात आणि जिल्हा परिषद ही कशी कामं सुचवते. म्हणजे खरं तर जिल्हा परिषदेने कामं सुचवण्याचा हा भाग आहे. तिथल्या जिल्हा परिषद सदस्यांनी सांगायला पाहिजे की आम्हाला ह्या कामांना निधी पाहिजे, मात्र ते आपल्या अकलेच्या पलीकडे आहे. तशी काही आपल्याकडे पद्धत नाही, म्हणजे आपलं पत्रच लिहिता येत नाही. आपली जर पत्र बघितली, म्हणजे व्हॉट्सअपवर जी फिरतात आपल्या सदस्यांची, ती जर बघितली तर त्याच्यामध्ये खूप विनोदी भाग आहे. म्हणजे ती पत्र जर नीट वाचली तर आपल्या लक्षात येईल की अशा पत्रांना कोणीही जुमानणार नाही, कोणीही किंमत देणार नाही. अशा स्वरूपाची हे सदस्य पत्र लिहितात. त्यामध्ये जिल्हा परिषदचे जे सीओ आहेत ते अगदी दुकान मांडून बसलेत, रेट कार्ड लावून बसलेत. ते 10% एकदा त्यांना मिळाले की ती कोणत्याही तालुक्याला कितीही निधी देतात, मग ते कुठलंही काम तपासायला त्यांची तयारी नसते. तक्रारी झाल्या तरीही त्याची ते दखल घेत नाही. आणि म्हणूनच आता तालुक्यामध्ये या प्रमेची, प्रशासकीय मान्यतेची विशेष चर्चा सुरू आहे. तालुक्यातील नागरिकांनी आपल्या सदस्यांना जाब विचारला पाहिजे की या प्रमेमध्ये की हे कोट्यावधी रुपयांची जो निधी येतोय त्याच्यामध्ये जिल्हा परिषद वाडा तालुक्याला का न्याय देत नाही?